तर महाराज, ह्या मंदिराच्या बाजूला हे जे कुंड आहे, या कुंडामध्ये आंघोळ केल्यानंतर अंगावरचे कोड जातात, तर हे खरं आहे की काही एक अफवा आहे म्हणून?
नाही, खरं.
तर मंडळींनो, आज आपण आलेलो आहोत केळेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी. हे मंदिर अकोले तालुक्यातील केळी गावात आहे, म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यातील हे अतिशय निसर्गरम्य ठिकाणी असणारं मंदिर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला या मंदिराविषयी आणि या ठिकाणी एक कुंड आहे, या कुंडाविषयी जी आख्यायिका सांगितली जाते त्याविषयी संपूर्ण माहिती ऐकायला भेटणार आहे आणि पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, हे केळेश्वर महादेव मंदिर कसंही पाहूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
या तीर्थकुंडामध्ये आंघोळ केल्यानंतर आपल्या अंगावरील कोड नाहीसे होतात. यावरून या मंदिराचा प्राचीन ग्रंथामधील उल्लेख कोडेश्वर महादेव मंदिर असा आपल्याला सापडतो. परंतु आज या मंदिराला केळेश्वर महादेव मंदिर या नावाने ओळखले जाते. कळसुबाई हरिश्चंद्रगड या वन्यजीव अभयारण्यातील अकोले तालुक्यामध्ये या आढळा नदीचं उगमस्थान आहे आणि याच आढळा नदीच्या तीरावरती आपल्याला हे प्राचीन असं केळेश्वर महादेव मंदिर हे या ठिकाणी अतिशय निसर्गाच्या सानिध्यामध्ये असल्याचे पाहायला भेटते. हे मंदिर म्हणजे शेकडो वर्षापूर्वीचे प्राचीन महादेव मंदिर. या मंदिराविषयी आपल्याला ठोस अशी माहिती कुठेही उपलब्ध होत नाही. हे कधी बांधले गेले याविषयी आपल्याला काही एक माहिती भेटत नाही. परंतु हे मंदिर पाहिल्यानंतर हे मंदिराचे बांधकाम हे काळ्या पाषाणातील असून हेमाडपंथी वास्तुकलेतील हे मंदिर या ठिकाणी उभारण्यात आले आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर पांडवांनी हे मंदिर बांधले असावे अशी पण या ठिकाणी एक कथा सांगितली जाते. आणि या मंदिराच्या गर्भगृहामध्ये गेल्यानंतर आपल्याला केळेश्वर महादेव यांची एक भव्य दिव्य अशी ही पिंड समोर पाहायला भेटते. आणि आजही या गर्भगृहामध्ये आपल्याला या पिंडीच्या बाजूला पाणी साचल्याचे दिसत आहे. सध्या पावसाचे दिवस असल्याकारणाने या गर्भगृहामध्ये खालून पाणी येत असावे असा एक अंदाज या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला समजतो. तर हे मंदिर म्हणजे अजूनही अतिशय मजबूत अशा बांधणीतलं असल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि गेल्या काही एक वर्षापूर्वी समस्त गावकरी मंडळी यांनी या मंदिराच्या शिखराचा नव्याने जीर्णोद्धार करून त्याचे काम हे या ठिकाणी केल्याचे आपल्याला आल्यानंतर पाहायला भेटते. अतिशय सुंदर असे हे केळेश्वर महादेव मंदिर आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मुख्य मंदिराच्या बाजूलाच आपल्याला एक हे छोटेखानी सुंदर असं मंदिर या ठिकाणी पाहायला भेटते. तर मंडळींनो, हे मंदिर नक्की कोणत्या देवताचे आहे किंवा देवीचे आहे हे कमेंट करून आम्हाला नक्कीच सांगा. अंगावर कोड असणारे लोक याच तीर्थकुंडामध्ये आंघोळीसाठी येत असतात.
लोखंडे डॉक्टर आहेत. तर हे डॉक्टरांनी पण हे ठिकाण सर्व परिसर पाहिलेला आहे. तर डॉक्टर साहेब, तुम्हाला या परिसराविषयी आणि मंदिराविषयी एकंदरीत कसं वाटतंय?
सर, आता हे जे ठिकाण आहे हे केळेश्वर केळी रुम्हणवाडी म्हणून गाव आहे इथं. या गावामध्ये हे निसर्गरम्य असं मंदिर आहे, केळेश्वर महामंदिर ज्याचं नाव आहे. आणि इथे एक पांडवकालीन बारव आहे किंवा त्याला टाकू म्हणू शकतो आपण. इथे याची आख्यायिका अशी जाणली गेली तर इथले जे आपल्या शरीराचे जे त्वचा आजार आहे किंवा ज्याला आपण नायटे म्हणतो किंवा चट्टे म्हणतो, इथे अशी आख्यायिका हे 5 सोमवार आपण जर इथं आलो त्या टाक्यामध्ये जर आपण त्या पाण्यानं स्नान केलं तर ते आपलं जे त्वचा रोग आहे तो पूर्णपणे बरा होऊ शकतो, अशी इथे एक आख्यायिका ऐकायला भेटली. आणि हे खूप आल्हाददायक असं प्रसन्न असं मंदिर आहे. इथं श्रावण महिन्यामध्ये खूप मोठी यात्रा पण भरते आणि इथे एक म्हणजे लोकांचा जो भक्तिभाव आहे तो खूप असा दिसून आला. लोक इथं श्रद्धास्थान म्हणून इथे येतात, दर्शन घेतात आणि एक प्रसन्न मनाने देवाची आराधना करतात.
तर मंडळींनो, हे होते डॉक्टर लोखंडे. तर आम्ही हे केळेश्वर महादेव मंदिर पाहिलेलं आहे. तर याच ठिकाणी अगदी जवळच्या अंतरावरतीही काही प्राचीन मंदिर आहे, तर तिकडे पण आम्ही जाणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही तर पाहाच, पण बाकीच्याही प्राचीन मंदिरांचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला भेटेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा.
या तीर्थकुंडामध्ये आंघोळ केल्यानंतर कोड नाहीसे होतात. याविषयी आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी असणारे महाराज यांच्याकडून घेणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत असेच राहा.
तर या मंदिराचे एक वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की या मंदिराच्या शेजारी एक कुंड आहे. या कुंडामध्ये स्नान केल्यावरती आपल्याला जे त्वचेचे आजार किंवा जे आपल्या अंगावरती कोड उठतात त्याचा यावरती इलाज किंवा उपचार केला जातो. तर याविषयी आपल्यासोबत एक खाडे महाराज आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती घेणार आहोत. तर महाराज, ह्या मंदिराच्या बाजूला हे जे कुंड आहे या कुंडामध्ये आंघोळ केल्यानंतर अंगावरचे कोड जातात, तर हे खरं आहे की काही एक अफवा आहे म्हणून?
नाही, हे खरं आहे. हे प्राचीन पांडवांच्या काळापासून आहे. एक कोट तीर्थ म्हणून ओळखले जातं. ते केळेश्वर, पंचलिंग केळेश्वर म्हणून मंदिर ओळखले जाते. ते शिवपुराणात पण लिहिलेले आहे. जे आता कलियुगात जे येतात ना त्यांना पण हे गुण आलेला येतं, त्याच्यामुळे हे सत्य आहे.
साधारणतः जर अंगावरती कोड असतील तर किती वेळा आंघोळ करावं लागते या कुंडामध्ये?
5 सोमवार करावं लागतं रविवार.
5 सोमवार. तर 5 सोमवार केल्यानंतर आपल्याला फरक जाणवतो का?
हा फरक जाणवतो, लगेच इफेक्ट दिसतो त्या अंगावर.
हा हा. आणि मग हे बाजूला जे मंदिर आहे याला कोडेश्वर महादेव मंदिर आहे आपलं.
नाही नाही, केळेश्वर महादेव, पंचलिंग केळेश्वर
केळेश्वर, केळेश्वर पंचलिंगी केळेश्वर महादेव मंदिर म्हणून ओळखलं जातं. तर हे साधारणतः मंदिर किती वर्ष जुनं आहे?
हे प्राचीन आहे.
प्राचीन.
हे आम्हाला पण आठवत नाही कधीच मंदिर आहे.
बर बर. आणि ह्या कुंडामध्ये जे पाणी हे 12 महिने असतं,
12 महिने राहते, चालू राहते.
तर मग जर एखादा जर अंगावरती कोड असेल आणि त्याला जर इकडे यायचं असेल तर साधारणतः कोणत्या महिन्यात यावं लागतं का सोमवारीच यावं लागतं, असं काय आहे?
हा, कोणत्याही महिन्यात सोमवारी आलं तरी चालतं,
हा. आणि मग या ठिकाणी आंघोळ केल्यानंतर कमीत कमी 5 आंघोळ केल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती फरक दिसायला सुरुवात होते.
फरक जाणवतो. हा.
तर मित्रांनो, हे जे आपण पाठीमागं कुंड पाहतोय तर ह्या कुंडामध्ये कमीत कमी 5 वेळा आंघोळ केल्यानंतर आपल्या अंगावरील जे सफेद चट्टे कोड म्हणतो आपण, तर ते बरे होतात, अशी माहिती आपल्याला खाडे महाराजांनी या ठिकाणी दिली. आणि खाडे महाराजांनी आपल्याला या कुंडाविषयी माहिती दिल्याबद्दल त्यांचे मनापासून आभार.
हे मंदिर पूर्णपणे निसर्गरम्य आहे. त्या ठिकाणी सर्व काही पाहण्यासारखं आहे. नदी आहे, पाणी आहे. शिवाय मंदिर एकदम चांगलं असं चांगल्या ठिकाणी आहे.
तर बाकीच्या लोकांनी पण
मन प्रसन्न होण्यासारखी स्थळ आहे. तर त्या ठिकाणी सर्वांनी यावे.
ठीक आहे, धन्यवाद. तर मंडळींनो, आपण आलो होतो केळेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी. या मंदिराविषयी आणि हे जे कुंड आहे या कुंडाविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.